तर हा बघा, इथं घेतलं आहे फुलावर म्या. आपल्याला मराठी रेसिपी बनवायची आहे आता ही इंडियन, आपल्या महाराष्ट्रामध्ये जसे खाते तसे. तरी मला भाजी बनवायची होती म्हणून म्हणलं आता आपण हे बघावं. त्याच्यासाठी घेतली कोथिंबीर, त्याच्यासाठी घेतल्या 3 हिरव्या मिरच्या, कांदा, 3 टमाटे, 10-15 लसणाच्या पाकळ्या, एवढी फुलावर कापून घेतली ही पण टाकायची. आणि एवढे शेंगदाणे घेतलेत, थोडंफार खोबरं टाकायचे. ह्याच्यात मीठ टाकून घेतलं आहे, त्याच्यात हळद पण टाकायची. तर हा बघा फ्रेंड, हळद टाकली, मीठ टाकलं ह्याच्यात. म्हणजे आपली ही फुलावर आहे ना, तर ह्याच्यामध्ये किडे हे असतात ना, आणि औषध पण भरपूर टाकीतात काय पण ह्याच्यावर. म्हणून आपलं ह्या पाण्यामध्ये काय करून घ्यायचं, तिला चांगलंपैकी सगळी टाकून घेतली. हा का अशी आलटून पलटून घ्यायची मस्त हलवून एका उकळी आलेल्या पाण्यामध्ये. ह्याला काय शिजवून घ्यायची नाही, धुवून घ्यायची आणि चाळणीमध्ये गाळून घ्यायची. हा का गॅस बंद करून टाकला. आता फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहे. एकदम काळं भाजलंय म्हणजे आपल्या त्या भाजीला एकदम काळा कलर येणार. काळा म्हणजे लय करपून बी नाही टाकायचा कलर येण्यासाठी, पण आमच्याकडं आहे मसाला, तर मी भाजलं ह्याच्यात टमाटर, कांदा, मिरची आणि हा का हे खोबरं तुम्हाला तर दाखवलेलंच आहे. आणि आता मी ह्याच्यात वाटून घेणार, लसूण पण टाकणार ह्याच्यात वाटायला. हा का, आणि कोथिंबीर थोडी टाकणार. हा का आपलं हे शेंगदाणे. हा का मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता हा बघा हे ह्याच्यात घेतलं वाटायला मी. चार्जिंग कमी आहे म्हणून दिसा नाही काही. ह्याच्यात टाकलं लसूण, थोडा आल्याचा तुकडा पण टाकणार आहे. तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाकू शकता. आणि ह्या प्रकारची पूर्ण रेसिपी बघा तुम्ही त्या भाजीची. आता कोण कोण वास येतोय म्हणून खात नाही, कुणाला आवडत नाही, पण काळ्या वाटणातली भाजी जर खाल्ली ना कुणाला पण आवडणार, असं नाही आवडणारी नाही चीज भरपूर. हो का, मला ही डाळ ना त्यालाच टाकायची आहे, पण मी थोडी ना भाजून घेतली, इथं धुवून घेतली मस्त आपले फ्लावर. इकडं आपलं पातेलं ठेवलं आहे आता गरम व्हायला. इथं आपण तेल टाकून घेऊ. इतकं नाही बरं का तेल, इतकंसं जमत नाही मला. तर हो का आपण टाकून घेऊ ओ तेल. आम्ही हे वापरताय तेल शेंगदाण्याचं. वाव तेल. हा बघा ह्याच्यामध्ये ना फोडणीला काय टाकायचं आहे, मोहरी, दुसरं नाही टाकायचं काय, मोहरीला टाकून द्यायचं तडक्याला.
कारण लसूण टाकलाय आपण, त्याच्यानं तडक्याला मोहरी टाकून घेऊ. तर हवा कमी कमी गॅस केलता, पण आता हे हो का हे ग्राइंड केलेलं मिश्रण आता ह्याच्यात टाकून द्यायचं. पूर्णपणे मिश्रण टाकून घेतलं मी. त्याच्यामध्ये जेवढं वाटलं होतं ना पूर्ण टाकलं हो का हे, कारण लागतच होतं आपल्याला तेवढं. तर आता ह्याला मस्तपैकी परतून घ्यायचं. तर मी टाकते ह्याच्यात घरकुल. हो का आपण टाकून घेऊ हळद. हळद टाकली. मग बघा आता ही लाल चटणी, आता काळी चटणी पण टाकायची. आणि हो का ही डाळ त्याच्यामध्ये छानपैकी आणि थोडं परतायला आपल्याला ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं शिजण्यासाठी. मस्तपैकी मसाला शिजू द्यायचा. हो का एक चमचा मीठ टाकून घेऊ आपण आणि काळा मसाला मोठा एक चमचा, हो का अर्धा, आणि अर्धा, आणि थोडं पाणी आणि टाकायचं शिजाय. हे भरपूर आधी हे ह्याला तेल येऊस तर शिजवून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये खोबरं आहे ना म्हणून. कमी गॅसवर. तर हो का आता ह्याला तेल सुटायला मस्त आणि आपल्याला ह्याच्यामध्येच टाकायची आहे फ्लावर पण. तर आता बघा आता आपण टाकून घेऊ प्रभू, तर ह्याला पण थोडं आलटून पलटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या मसाल्यामध्येच चांगलं उगं हे होतंय, चवीस लागते त्याला. बघा, सुगंध तर भरपूर सुटला. फक्त मी ह्याच्यामध्ये घरचाच मसाला आहे, खोबरं टाकलं ते सगळं दाखवले तुम्हाला. आणि फक्त घरकुलच्या दोन पुड्या टाकल्या बघा हो का. तर जे खात नाही का त्याला पण अशी आवडून अशी भाजी. आणि रस्सा करायचा आपल्याला, चुरून खायचा म्हणा, लावून खा म्हणा, ज्याला जसं आवडत आहे तसं. तर थोडं पाणी टाकून द्यायचं आपल्याला त्याच्यात आता, जेवढं पाहिजे तेवढं थोडं पलटून पलटून. हा का आता आता परतणं झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी टाकून द्यायचं. आता ह्याला मस्त कमी गॅसवर शिजू द्यायचं. तर हा का फ्रेंड, आपली भाजी रेडी झाली रट्या. आता रटा रटा शिजून हा काही तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे, मस्तपैकी तरी आलेली आहे. आणि आता आपल्याला फक्त जेवायचं राहिलेलं आहे. बघू शकतात कशी, आणि सुगंध पण एकदम छान सुटलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानं पाणी टाकू शकतात. आता मी टाकायला लागले हा का कोथिंबीर हे. आता बंद करून हा का बंद देखील केलं आहे मी गॅस. हा का कोथिंबीर टाकली आहे. आणि आता हा का भाकर इकडं तयार भाकरी आहे चालू सध्या. ही एक शेकली भाकर. आता वाढते भैयाला भाकर मी, एकच मिनिट. आणि हा का इकडं काय केलं माहिती आहे का, करडीची भाजी, ही करडाईची भाजी. तर आता जेवायला वाढते मी. हो का मस्तपैकी.
थांब. आणि हो काही भाजी करडीची. तर या फ्रेंड ओ जेवायला. भैया धर ना, नी ना मग. तर हो का या फ्रेंड जेवायला. अशी भाजी झाली बघा छानपैकी अशी. आणि ही पण बघा भाजी. आणि ह्या का ह्याला पण आता छान मस्तपैकी. तर असं तोंडाला पाणी आलंय.
काय टाकले तुला गुलाबवंती बनवायची आपल्याला.
झाली रे ती?
भारी झाली, एकदम भारी झाली.
छान झाली ना?